एकतर परभणीची आणि बीड ह्या दोन्ही घटना महाराष्ट्राला प्रचंड अस्वस्थ करणाऱ्या आहेत. दोन्ही घटना महाराष्ट्राच्या सुसंस्कृत समाजाला काळीमा फासणाऱ्या आहेत आणि परभणी आणि बीड दोन्ही कुटुंबाला न्याय द्यायची नैतिक जबाबदारी सरकारची पण आहे आणि आम्हीही सगळी ती घेतलेली आहे. कारण का शेवटी महाराष्ट्राच्या हितासाठी सामाजिक बांधिलकी म्हणून आदरणीय पवारसाहेब हे पहिले नेते होते तिथे जाणारे. त्यानंतर बरीच वेग आला या सगळ्या इन्क्वायरीला आणि आज मला काही शरण वगैरे हा शब्द योग्य वाटत नाही. मला असं वाटतं की जर त्यांना अरेस्ट झाली असती तर मनाला आनंद हा शब्द योग्यच नाही, पण थोडंसं समाधान वाटलं असतं. कारण का माझी अपेक्षा होती की सरकारनी त्यांना अरेस्ट करायला हवी होती. शरण काय म्हणताय, याच्यात कसलं शरण? एका माणसाचा खून झालेला आहे, ज्या पद्धतीने झालेला आहे आणि तुमच्याच सगळ्या चॅनलवर त्यांच्या कुटुंबाचे जे अश्रू, त्यांच्या लेकीचे अश्रू हे आयुष्यात कोणीच विसरणार नाही.
ताई, वाल्मीक कराड यांनी शरण देण्याच्या आधी एक व्हिडिओ पोस्ट केला होता. त्या व्हिडिओमध्ये त्यांनी सांगितलं होतं की माझ्यावरती राजकीय सूडाने हे सगळे आरोप होत आहेत. संतोष देशमुख यांच्या मारेकऱ्याला अटक व्हावी आणि शिक्षा व्हावी ही माझी देखील इच्छा आहे.
मला गंमत एकाच गोष्टीची वाटते की माणूस म्हणजे आपण सगळे इन्क्लुडिंग चॅनल्स आणि पोलीस यंत्रणा त्यांना शोधतच होती ना, तर माणूस एक व्हिडिओ व्हायरल करतो पण तो आपल्याला सापडत नाही. हे खूप धक्कादायक आहे आणि वेदना देणार आहे. कारण का मला महाराष्ट्राच्या पोलिसांवर प्रचंड विश्वास आहे. महाराष्ट्राच्या ह्या पोलिसांची वर्दी आणि मान सन्मान आम्ही दिल्लीतही जेव्हा जातो तेव्हा आम्ही अभिमानाने सांगतो की महाराष्ट्राचे पोलीस हे महाराष्ट्राची नाही भारताची शान आहेत. आणि अशी काय गोष्ट किंवा हिंमत कशी होऊ शकते एखाद्या व्यक्तीची ज्याच्याबद्दल गेले अनेक आठवडे सातत्याने चॅनल्सवर समाजात एवढा रोष आहे, तो एक व्हिडिओ काढतो, त्यानंतर तो पोस्ट करतो आणि त्याला अरेस्ट होत नाही. हे अचंड प्रचंड अस्वस्थ करणारी गोष्ट आहे आणि दुःखही गोष्टीचं होतं. याचं कारण असं की त्या कुटुंबाबद्दल, त्याला न्यायाबद्दल कोणी बोलणार आहे का नाही?
हा काही चॅनल्सचा इव्हेंट नाही हो. माणुसकी कुठे गेली आपली? म्हणजे खरं तर मीडियाचे मी मनपूर्वक जाहीर आभार मानते की तुम्हीही अतिशय चांगल्या पद्धतीने हे दाखवत राहिला आणि त्या दोन्ही कुटुंब, मग परभणी असेल आणि बीड असेल, या दोन्ही कुटुंबांना न्याय द्यायची नैतिक जबाबदारी ही आपल्या सगळ्यांची राहणार आहे. आणि जोपर्यंत त्या कुटुंबाला न्याय मिळत नाही, मला वाटतं माणुसकीच्या नात्याने राजकारण बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी एकत्र लढलं पाहिजे.
पुरावे नष्ट झाल्यानंतर ते आज सरेंडर झाले असं तुम्हाला वाटतं का?
काही सांगता येत नाही. मला असं वाटतं आपण होम मिनिस्ट्रीचं काय स्टेटमेंट येतं ह्याची वाट बघूया. पण तो व्हिडिओ करणं म्हणजे मला विचाराल तर चीड येणार आहे ते. एकीकडे जेव्हा सरकार त्यांना अरेस्ट करू पाहतंय, त्यांच्या विरोधात गेले पंधरा वीस दिवस रोज बातम्या येत आहेत, त्याचा एक व्हिडिओ करून व्हायरल करून शरण येणं वगैरे, मग हे शरण होऊ शकतात. तुम्हाला चॅनलवर आधी बातमी होती, मग आपल्या पोलिसांना कसं कळलं नाही हे कुठे होते? हा प्रश्न येतोच ना मनात.
पोलिसांचं अपयश आहे.
मी तुम्हाला सांगू, महाराष्ट्राच्या पोलिसांचा मला सार्थ अभिमान आहे. त्याच्यामुळे मी पोलिसांच्या विरोधात खरंच कधी बोलत नाही. म्हणजे जेव्हा एस पीची बदली झाली बीडच्या, तेव्हाही मी म्हणले की मी त्या एस पीला एवढ्यासाठीच दोष देत नाही, कारण का त्या एस पीची चूक कदाचित हा कदाचित नसावी, त्याला कोणी फोन केला हा प्रश्न मला, म्हणजे नुसता पोलिसाची बदली करून हा प्रश्न सुटत नाही, त्याच्या मागे कोण आहे, ते षडयंत्र कुणाचं आहे, ती कुठली मोठी ताकद संतोष भाऊंच्या मारेकऱ्यांना वाचवतीये, या मुळाशी आपण गेलं पाहिजे. कारण का त्या हा पक्षाचा विषय नाहीये, हा प्रवृत्तीचा विषय आहे. आणि अशी प्रवृत्ती राजकारण बाजूला ठेवून आपण सगळ्यांनी ती थांबवली पाहिजे. महाराष्ट्राच्या साठीही महत्वाची आहे, राज्य कुणाचंही असू दे, हा राजकारणाचा विषयच नाहीये. पण या प्रवृत्तीच्या विरोधात आपण कधीतरी राजकारण बाजूला ठेवून माणुसकीच्या नात्याने लढण्याची वेळ आली आहे. कारण का हे महाराष्ट्राला न शोभणार आहे, म्हणजे अस्वस्थ करणार आहे.
सुरेश धस मागणी करतायत की बीडचं पालकमंत्री पद स्वतः देवेंद्र फडणवीस यांनी घ्यावं, तरच या बीडमध्ये जो काही गैरप्रकार चालू आहे त्याला आळा घालू घातला जाऊ शकतो. आपल्याला काय वाटतं या?
नाही नाही ते देवेंद्र फडणवीसजी महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आहेत, अर्थातच एक मुख्यमंत्री म्हणून आमच्याही त्यांच्याकडून अपेक्षा आहेत. मग पालकमंत्री ते झाले नाही झाले हा माझ्यासाठी तो त्यांचा स्थानिक अंतर्गत विषय आहे. माझं म्हणणं आहे, मुख्यमंत्री तुम्हाला एवढी मोठी मेजॉरिटी दिली आहे, एक नागरिक म्हणून, एक लोकप्रतिनिधी म्हणून, एक महिला म्हणून मी आज महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्याला न्याय मागते की तुम्ही आम्हाला न्याय द्या. एवढी मोठी तुम्ही मेजॉरिटी आहे, आम्हाला न्याय द्या. आमच्या ह्या जे लेकी सुना बहिणी आहेत त्यांना न्याय द्या. मला त्या त्यांच्या संतोष भाऊंच्या लेकीचे अश्रू जेव्हा जेव्हा तिचं मी भाषण बघते ना, प्रचंड अस्वस्थ करणार आहे. त्या अश्रूंचा की त्या लेकराचं हसणे खेळणे के दिन है.
ती बिचारी लढतेय, झडतेय, लगट वडिलांसाठी करतेय. काय करावं म्हणजे त्या पोरीचं किती कौतुक केलं तरी खरंच कमी आहे. केवढी तिला ती ताकद तिच्या आईला आणि कुटुंबाला देते. बिचारी उभी राहते. एखादं म्हणजे जो जे झालंय त्यांच्या कुटुंबावर ते किती वाईट आहे मला सांगा. आणि आपल्या महाराष्ट्रात म्हणजे छत्रपतींच्या महाराष्ट्रात, शाहू फुले आंबेडकरांच्या महाराष्ट्रात जर अशा घटना होत असतील तर मला असं विचाराल तर मला असं वाटतं मुख्यमंत्र्यांनी एक ऑल पार्टी मीटिंग बोलवावी, सगळ्या पक्षाच्या लोकांना बोलून चर्चा करून महाराष्ट्रात अशा घटना होऊ नये आणि याच्यात कुठलाही राजकीय रंग आपण देऊया नको, पण महाराष्ट्राची सुसंस्कृतपणा परत आणण्याची जबाबदारी ही आज आपण सगळ्यांनी माणुसकीच्या नात्याने घेतली पाहिजे.
काल धनंजय मुंडेंची मुख्यमंत्र्यांच्या सोबतच्या बैठकीला हजेरी आणि आज वाल्मीक कराड यांचं सरेंडर, या दोन्ही गोष्टी कुठेतरी तुम्हाला योगायोग वाटतोय का? कसं पाहता या गोष्टींकडे?
मला माहिती नाही, म्हणजे काल भेट झालेली ही मला माहिती नाही. याचं उत्तर तुम्ही मला वाटतं मुख्यमंत्र्यांना विचारावं लागेल. मी कसं उत्तर देणार?
एक याची एक याचिका दाखल झालेली आहे की धनंजय मुंडे यांना मंत्रिपद दिलं जाऊ नये किंवा दिलेलं जे मंत्रिपद आहे ते मंत्रिपद त्यांच्याकडून काढून घेण्यात यावं. कोर्टामध्ये अशी याचिका ही देशमुख कुटुंबियांपैकी एकानी टाकल्याची माहिती मिळते.
मला असं वाटतं तो देवेंद्र फडणवीस मुख्यमंत्री आहेत आणि ते अजित पवारांच्या पक्षात आहेत, त्यांच्या पक्षाचा अंतर्गत प्रश्न असेल आणि नैतिकतेने विचार केला तर मला विश्वास आहे की ते महाराष्ट्राला न्याय देतील.
नाही, अशी याचिका न्यायालयात टाकण्यात आलेली आहे. न्यायालयामध्ये अशी याचिका.
नाही, पण मला असं वाटतं शेवटी कॉन्शियन्स काहीतरी असतो की नाही आपला, तो तो कॉन्शियसली तो निर्णय त्यांनी संवेदनशीलपणे घ्यावा अशी महाराष्ट्रातल्या प्रत्येक व्यक्तीची भावना आहे. त्याच्यामुळे ती मला विश्वास आहे की महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री म्हणजे देवेंद्रजी आणि अजित पवार यांच्यापर्यंत ह्या भावना या चॅनल्समधून तर जातच असतील ना.
यापूर्वी असे अनेक उदाहरणं आहेत, जेव्हा आरोप झाले तेव्हा मंत्र्यांनी, अगदी मुख्यमंत्र्यांनी सुद्धा राजीनामे दिलेले आहेत. पण या प्रकरणाला बावीस दिवस उलटले तरीही सुद्धा मंत्रिपद दिलं जातं आणि राजीनामाचे राजीनाम्याबद्दल कोणी चकार शब्द काढत नाही.
मला असं वाटतं हा पुन्हा मी सांगते, हा प्रश्न तुम्ही माननीय मुख्यमंत्री आणि उपमुख्यमंत्री, कारण का ते अजित पवारांच्या पक्षात आहेत, तुम्ही अजित पवार आणि देवेंद्रजींना हा प्रश्न विचारला पाहिजे. कारण का जी समाजात चर्चा आहे, मागणी आहे, ही तुमचं चॅनल गेले बावीस दिवस दाखवतेच आहे ना. त्याच्यामुळे समाजाला काय वाटतं, लोकांना काय वाटतं हे पारदर्शकपणे मीडिया, प्रिंट मीडियामध्ये पण येतं आणि इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये पण येते.
महाविकास आघाडी सरकार होतं त्यावेळेस प्रामुख्यानं ज्या ज्यावेळेस आरोप झाले त्या त्यावेळेस तत्काळ राजीनामे घेतले गेले. बावीस दिवसांपासून एवढी मोठी घटना घडून देखील ना राष्ट्रीय अध्यक्षांचं कुठं उत्तर आहे ना मुख्यमंत्री या सगळ्या विषयासंदर्भात बोलतायत. कसं बघतायत विरोधक?
विरोधक कशी भूमिका राहणार आहे?
हा विरोधक म्हणून प्रश्न नाही की माणुसकी राहिली आहे का नाही, आणि एक अकाउंटेबिलिटी, एक सशक्त लोकतंत्रामध्ये आपल्याला सगळ्यांना न्याय आणि मत मांडण्याचा अधिकार आहे जो आपण सातत्याने मागतोय. सरकारला एवढी मोठी मेजॉरिटी महाराष्ट्राने दिली आहे, आमची माफक अपेक्षा आहे की थोडा संवेदनशीलपणा त्या सरकारने दाखवावा. आणि हा फक्त त्या कुटुंबाचा विषय नाही, आपण सगळे त्या कुटुंबाचे एक अविभाज्य भाग आहोत. परवाचा मोर्चा तुम्ही बघितला, त्यातल्या लोकांच्या भावना तुम्ही ऐकल्या, अस्वस्थ करणाऱ्या, आणि त्याच्यात कुठलाही पक्ष नव्हता. तिथे माणुसकीच्या नात्याने सगळे परवा बीडला जमले होते आणि मला ते एक समाधानकारक होतं आणि एक आशेचा किरण होतं की आजही या देशात माणुसकी जिवंत आहे. सगळे राजकारण बाजूला ठेवून त्या दिवशी बीडला एकत्र आले होते, त्याच्यामुळे माणुसकी जिवंत आहे आणि तो संवेदनशीलपणा महाराष्ट्र सरकारच्या समोर तुम्ही सगळेच दाखवताय. त्यामुळे माझा विश्वास आहे की एवढी मोठी मेजॉरिटी, एवढा मोठा विश्वास या सरकारला या राज्यांनी दिलेला आहे, त्याच्यामुळे राज्यातल्या लोकांच्या ज्या काही मागण्या आहेत त्या समोरच आहेत.
क्या हिंदी स्टार्ट करें?
हो गया मराठी हो गया तो
ज्यादा हो गया आपको? ताई, सबसे पहला सवाल जानना चाहेंगे बीड को लेकर, जो बीड सरपंच हत्या मामले में उसमें जो मुख्य आरोपी है वाल्मीक कराड को गिरफ्तार किया, हालांकि गिरफ्तार नहीं, उसने खुद सरेंडर किया है। पूरी घटना को आप किस तरह देखता है सरेंडर को लेकर?
ये मेरा ख्याल से सरेंडर क्या बात है, वो गिरफ्तारी होनी चाहिए थी. सरेंडर किस बात की? कोई उपकार नहीं कर रहा है कोई किसी पे. और मेरे ख्याल से बाईस दिन से लगातार हर चैनल और सिर्फ महाराष्ट्र में ही भैया, देश में इसकी चर्चा हो रही है. मैं दिल्ली में थी तब पार्लियामेंट में हमारे सहकारी बजरंग अप्पा सोनवणे का पूरा स्टेटमेंट था. उन्होंने अमित शाह जी को भी जाके वो मिले, स्पीकर साहब को भी जाके मिले कि हमें ये रेस करना है, पार्लियामेंट में इसकी चर्चा होनी चाहिए. और हर फोरम में बजरंग अप्पा सोनवणे दिल्ली में सबसे मिले, उन्होंने पार्लियामेंट में भी इसके बारे में कहा, महाराष्ट्र में भी एक चर्चा हुई दो दिन पहले, एक बड़ा मोर्चा ऑल पार्टी, कोई उसमें राजनीति नहीं लाना चाहता, ये इंसानियत की चीज है और इंसानियत के नाते हम सब उस फैमिली के साथ खड़े और उनको न्याय देने की जिम्मेदारी जितनी आप सबने बहुत अच्छी तरह मीडिया ने जो उनका साथ दिया है, इसी को इंसानियत कहते हैं. राजनीति होती रहेगी लेकिन इंसानियत जिंदा रहनी चाहिए.
लगभग बीस बाईस दिन से ज्यादा हो गया था, लगभग आरोपी फरार था, विपक्ष का लगातार दबाव था, इसके लिए आपको आरोपी सरेंडर का विपक्ष का फरार।
समझ भी नहीं आ रहा है कैसे, क्योंकि मुझे आश्चर्य लगा कि वो वीडियो बनाया जा रहा है, उसको वायरल किए जा रहा है और उसके बोल रहा है कि मैं शरण आ रहा हूं. किस बात की शरण? आपके खिलाफ इंक्वायरी चल रही है, थे कहाँ आप बाईस दिन? इसका जवाब उनको देना पड़ेगा, इस राज्य को नहीं, इस देश को देना पड़ेगा. जिस तरह से और दोनों घटनाएं, बीड और परभणी, दोनों ही भी घटनाएं जो है वो बहुत दुख देने वाली है और उसकी पारदर्शक इंक्वायरी राजनीति के ऊपर उठ के ये सरकार ने करनी चाहिए, ऐसी मेरी ये सरकार से अपेक्षा, क्योंकि इतना बड़ा मैंडेट उनको दिया है इस महाराष्ट्र की माँ बाप जनता ने. इतना बड़ा मैंडेट देने के बाद हम तो अपेक्षा करते हैं कि महाराष्ट्र के इस फैमिली, दोनों परभणी और बीड की फैमिली को न्याय मिले.
ताई, आपको लगता है कि राज्य में एक बार फिर लॉ एंड ऑर्डर प्रॉपर ठीक नहीं है, मुख्यमंत्री संभाल नहीं पा रहे, एक बार फिर सवाल खड़ा हो?
नहीं, मेरी तो उनसे विनती है कि उन्होंने एक ऑल पार्टी मीटिंग बुलानी चाहिए और ऐसी जो चीजें होती है इस पे चर्चा होनी चाहिए. भले असेंबली में दो दिन बुलाए, एक अच्छा डिबेट करे और आगे क्या कैसे जाना है, नहीं तो उनके मंत्रालय में एक ऑल पार्टी, सब महाराष्ट्र के जो बड़े नेता है, बड़ी पार्टियां है, भले छोटी बड़ी पार्टी हो, लेकिन जब ऐसी बड़ी और दुखद घटना राज्य में होती है तब एक ऑल पार्टी अगर मीटिंग बुलाए, हम सब साथ मिलके का, काम करेंगे और महाराष्ट्र में ये कहीं तो रुकना चाहिए. और इसके लिए ताकत से महाराष्ट्र के लिए हर पार्टी के नेता को उन्होंने बुलाना चाहिए और उनकी राय लेनी चाहिए और एक अच्छी पॉलिसी बनानी चाहिए इसके खिलाफ.
ताई, आपको लगता नहीं कि सरपंच की हत्या के पीछे कोई और मुख्य आरोपी हो सकता है जो पुलिस
नहीं, इसी के तो इंक्वायरी हम लोग मांग रहे हैं, पूरी राज्य नहीं देश से मांग हो रही है और दोनों बीड और परभणी दोनों केसेस में मांग हो रही है.
क्या सी बी आई की जांच की मांग करेंगे? क्योंकि हालांकि सीबीआई सी I D ने गिरफ्तार।
नहीं, मेरे ख्याल से आज जो अरेस्ट हुई, अरेस्ट नहीं कह सकते हम, दुख की बात है कि सरेंडर कहना पड़ रहा है मुझे, लेकिन मेरे ख्याल से सबकी जो पहला फेज हो, मुझे आज भी महाराष्ट्र की पुलिस पे बहुत विश्वास है, क्योंकि मेरे महाराष्ट्र में जो वर्दी पहनता है उसका बड़ा मान सम्मान मेरे मन में है. भले कई गलत चीजें हुई होगी होगी, लेकिन महाराष्ट्र का पुलिस अफसर ईमानदार है और वो मेहनत करता है. उसको फोन किसका आता है ना, वो फोन प्रॉब्लम है, पुलिस प्रॉब्लम नहीं. उसके पुलिस के पीछे जो दबाव डालते हैं वो प्रॉब्लम की चीज है. वो दबाव डालने वाला कौन है, वो शख्सियत कौन है, ये इस देश को पता.